C MARATHI, चर्चाही होणारच.
तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीनं गावासाठी 15व्या वित्त आयोगाच्या माध्यमातून तयार करण्यात आलेल्या वैकुंठ रथाचं लोकार्पण आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. तारदाळची लोकवस्ती झपाट्याने वाढते. गावालगत वाडीव नगर अनेक वसली आहेत. यामुळे मृतदेहाला खांदा देऊन स्मशानभूमीत आणणं हे बहुतांशी ग्रामस्थांना शक्य नव्हतं. या सर्वांना स्मशानभूमीपर्यंत मृतदेह आणण्यासाठी इतर वाहनाचा वापर करावा लागत होता. मृत्यूनंतर मृत शरीराला स्मशानभूमीपर्यंत नेण्यासाठी सोयीचं व्हावं, मृत्यूनंतरची वाट देखील सुखकर व्हावी, यासाठी बऱ्याच वर्षापासून ग्रामस्थांची वैकुंठ रथाची मागणी होते. याची दखल घेऊन माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच सौ पल्लवी पोवार यांनी 15व्या वित्त आयोगामधून गावासाठी स्वर्गरथ उपलब्ध करून दिला. या सेवांद्वारे समाजाला एक उपयुक्त सुविधा उपलब्ध झाली आहे. याबद्दल गावातील ग्रामस्थांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी बाळासो माने, अमृत भोसले, प्रसाद खोबरे, अंजना शिंदे, पल्लवी पवार, सूरज कोळी, विशाल कुंभार, गजानन नलगे, तारदाळ ग्रामपंचायत सदस्य, विविध पक्षांचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. C मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परेड.